आपण दुसऱ्यांची बघायला जातो तर आपण पथक ओपन केलं तर आपण म्हणजे आपल्याला काय वाटेल?
ह्या सणासाठी आम्ही खूप आतुर असतो.
कोणाला दुखापत वगैरे झाली तर त्या लोकांना बघायला डॉक्टर्स आमच्याकडे एक सेफ्टीला ठेवलेला असतो.
स्वतः त्यांचं काळजी घेऊन मी आपल्या पथकातील काही मेन मुलं आहेत त्यांना घरपर्यंत पोहोचवायची आम्ही काळजी घेतो.
दादा हे लोक आहेत ते भरोसा देतात एक आम्हाला आणि घरच्यांना पण.
या स्वराज्य महिला गोविंदा पथकामध्ये अशा काही मुली आहेत की ज्या लग्न झालेल्या पण आहेत. बोरिवलीवरून, गोरेगाव ईस्टवरून मुली भरपूर काय येतात.
नमस्कार, मी पूनम, आपल्या सर्वांचं स्वागत आहे my mahanagar manini. ढाक्कू मकुम ढाक्कू मकुम असा आवाज जरी आला तुमच्या किंवा माझ्या गाण्यावरती तर पहिल्यांदा आठवतो तो म्हणजे dahihandi utsav. काही दिवसांवरती येऊन ठेपलेल्या या dahihandi उत्सवासाठी जसं तुम्ही माझ्या मागे पाहतच असाल की सरावाला सुरुवात झालेली आहे. आपल्याला हे माहिती आहे की मानवी जे थरोरे असतात, जे मानवी मनोरे असतात ते पुरुष रचत असतात, पण आता पुरुषांसोबतच महिला सुद्धा खांद्याला खांदा लावून मानवी मनोरे रचायला लागलेत. काही वर्षांपूर्वी ही परंपरा नव्हती, परंतु आता गेल्या काही वर्षांपासून मुली देखील या क्षेत्रात तितक्याच साहसाने उतरलेल्या आहेत. खरं तर महाराष्ट्र सरकारकडून dahihandi हा खेळ जो आहे तो साहसी खेळ म्हणून घोषित करण्यात आलेला आहे आणि आज अशाच एका महिला dahihandi पथकासोबत आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की या पथकाला सराव करताना, खास करून जे या विशेष ज्या या मुली आहेत त्यांना सराव करताना काय काय प्रॉब्लेम फेस करावे लागतात आणि इथे एक्झॅक्टली काय फील करतायत. चला तर मग बोलूयात त्यांच्याशी. तर मग आपण जाणून घेऊयात एक्झॅक्टली ह्या काय फील करतायत ते. काय सांगशील, किती वर्षांपासून तू या पथकामध्ये आहेस आणि सराव एक्झॅक्टली तुमचा कसा चालू आहे, किती दिवसांपासून तुम्ही हा सराव करताय?
प्रथम तर आमच्या पथकातर्फे मी तुमचं स्वागत करते आणि आमच्या पथकाचे नाव स्वराज्य महिला गोविंदा पथक आहे. हे पथक आम्ही 6 वर्षापासून चालवतो. आम्ही जेव्हा फर्स्ट टाइम म्हणजे आमचं काहीच नव्हतं, आम्ही मयुरी वगैरे आम्ही अशा मैत्रिणी आहेत, आम्ही सहज असं बसलो होतो ना, आमचं पथक होतं ना काय. बसता बसता आम्ही लोकांनी असा विचार केला की चल आपण दुसऱ्यांची बघायला जातो तर आपण पथक ओपन केलं तर आपण म्हणजे आपल्याला काय वाटेल. तर मी असंच बोलता बोलता सगळ्या मैत्रिणींना वगैरे सांगितलं, मग आम्ही एकत्र आलो. त्याच्यानंतर आम्ही दादांना बोललो की आम्हाला पण पथकात यायचं, आम्हाला पण म्हणजे आमचं पथक स्वतःच उभा करायचं आहे. तर मग दादांनी पण आमच्यामध्ये इंटरेस्ट घेतला, दादा पण बोलले ठीक आहे चालेल. मग त्याच्यानंतर आम्ही सगळ्या मैत्रिणींना सांगितलं, माझ्या कॉलेज फ्रेंड, स्कूल फ्रेंड सगळ्यांना बोलवलं. मग त्याच्यानंतर आम्ही दादांना बोललो, मग दादा आम्हाला रेडी झाले, म्हणजे सगळं काय दादांनी रेडी केलं. मग आमची प्रॅक्टिस वगैरे सुरू झाली. मग फर्स्ट वर्ष होतं तेव्हा आम्ही 5 लावले आणि त्याच्यानंतर आम्ही 6 लावले आणि आता आमचे असे प्रयत्न आहेत की आम्ही 6 लावून 7ची ट्राय मारू. जर तुमच्या सगळ्यांची साथ असेल तर आम्ही लोक 7 लावू.
जसं की तू आता सांगितलंस, पहिल्यांदा तुम्ही 5 थर लावले, त्याच्यानंतर 6 थर लावले आणि आता तुम्ही 7 थरांचा प्रयत्न करणार आहात. आपण सहसा पाहिलेलं आहे की मुलं 7 थर लावतात, 8 थर लावतात, पण तुम्ही हा प्रयत्न करणार आहात. सध्या तुम्ही किती दिवसांपासून या सर्व गोष्टींची प्रॅक्टिस करत आहात?
झाले आता भरपूर, तर आम्हाला एक दीड महिना झाला.
आणि या 1-1.5 महिन्यामध्ये प्रॅक्टिस करताना तुम्ही कोणते प्रॉब्लेम फेस करतात? प्रॉब्लेम्स इन the sense, घरच्यांकडून तुम्हाला कसा पाठिंबा आहे? कारण की ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी पहिला तर घरच्यांचा पाठिंबा खूप जास्त महत्वाचा असतो आणि त्या बाबतीत तू काय सांगशील?
मी तर हेच बोलेल की माझ्या घरचे तर म्हणजे एकदम फ्रीडम आहेत आणि ह्या गोष्टी बोलल्या तरी पाठवतील ते मला आणि सगळ्यांचं तसंच आहे. म्हणजे दादा हे लोक आहेत, ते भरोसा देतात एक आम्हाला आणि घरच्यांना पण, त्याच्यामुळे आम्ही येतो.
या पथकात अशा पण काही मुली आहेत ज्या गोरेगाव मधल्या नाहीयेत, त्या बाहेरून येतात. बाहेरून म्हणजेच बोरिवली, कांदिवली या ठिकाणाहून सुद्धा येतात. आपण त्यांना जाणून घेऊयात की ज्यावेळेस त्यांना उशीर होतो घरी जाण्याकरता त्यावेळेस त्या नेमक्या त्या कशा येतात आणि कशा आपला प्रवास करत असतात. आणि त्यासोबतच या पथकातल्या बऱ्याच अशा मुली आहेत ज्या आपल्या कामक सुद्धा म्हणजे त्या जॉबला जातात, जॉबला जाऊन घर देखील सांभाळतात आणि त्यानंतर या सरावाला येतात. ते आपण यांच्याकडून जाणून घेऊया ते नेमकं कशा मॅनेज करता येत ते. कुठून येतेस तू आणि तुझा प्रवास कसा असतो ते?
बोरिवलीवरनं येते, तिकडून मेट्रोनी, मेट्रो जवळ पडते तर मेट्रोनी येते. परत तिकडून लेट झाला मला समज जर, मग दादा असतो, दादा मला गाडीने स्टेशनला सोडतो. तिकडून मला ट्रेन पकडते, तिकडून माझ्या बहिणीला, ती बाईक चालवते तर रिक्षाने प्रवास करते, माझ्या घरी जाते.
तू पण बरेच लांबून येतेस, गोरेगाव ईस्ट वरून येतेस.
गोरेगाव ईस्टवरून. मी बसने येते, नाहीतर मग डायरेक्ट स्कूटीने येते.
ज्यावेळेस मुलींना उशीर होतो घरी जायला त्यावेळेस पथकाकडून म्हणजे तुम्हाला काय सपोर्ट केला जातो?
दादा सोडायला जातो त्यांना गाडी घेऊन.
मला तुला विचारायला हे आवडेल की हे तर झालं सर्व सरावाचं, तुम्ही म्हणताय सरावाला सगळ्या गोष्टी असतात, पण सर्वात महत्वाचा दिवस असतो तो तुमच्यासाठी म्हणजे दहीहंडीचा दिवस. त्या दिवशी तुम्ही मुलींसाठी सेफ्टी काय असते मुलींसाठी, कारण की सरकारकडून बरेचसे नियम आहेत की सेफ्टी किट असला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टींची दक्षता घेतली जाते. सो पथकाकडून नेमकं काय असतं त्यावेळेस?
मुलींना पॉलिसी काढली आहे त्यांचं, म्हणजे कोणाला दुखापत वगैरे झाली तर त्या लोकांना बघायला डॉक्टर्स आमच्याकडे एक सेफ्टीला ठेवलेला असतो. तर कोणाला काय पडलं बिडलं तर त्याच्यासाठी सेफ्टीला डॉक्टर आहेत.
मी जॉबला जाते अंधेरीला, त्याच्यानंतर मी इथे प्रॅक्टिससाठी येते. ठीक आहे, प्रॅक्टिससाठी कधी कधी यायला लेट होतो तर ते पथकामध्ये सांभाळून पण घेतात आणि तशाच आमच्या मुली पण खूप सपोर्ट करतात जॉबवाल्यांसाठी पण, कॉलेजवाल्यांसाठी पण, कारण त्यांना पण आता कशा परीक्षेचा टाईम पिरियड आहे, त्याच्यामुळे त्यांना अभ्यास करून प्रॅक्टिसला पण यायचं असतं. मग त्याच्यामुळे ते दोन्ही करतो आम्ही आणि घर पण मॅनेज करून मग आम्ही इथे प्रॅक्टिसला येतो.
जसं की मुलींनी त्यांचा एक्सपिरियन्स शेअर केलाय, पण या पथकाचे जे कोच आहेत ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की एक्झॅक्टली मुलींसाठी सेफ्टी काय असते.
काय सांगशील, म्हणजे बघायला गेलं तर हा खूप साहसी खेळ आहे, लागू शकतो आणि बऱ्याचशा गोष्टी घडू शकतात. सो त्या दृष्टीने तुमच्या पथकाकडून मुलींसाठी काय सेफ्टी ठेवण्यात येत असते?
सेफ्टी म्हणजे त्यांना कॅप वगैरे देतो आम्ही, बेल्ट वगैरे असतो, गमछा वगैरे, इन्शुरन्स वगैरे त्यांचं काढले जातं. जसं सरकार मान्यता असते तसं आम्ही इन्शुरन्स त्यांचं काढून घेतो. आणि ह्या स्वराज्य महिला गोविंदा पथकामध्ये अशा काही मुली आहेत की ज्या लग्न झालेल्या पण आहेत. त्यानंतर मग त्या मुली येतात, खेळतात, बाहेरून पडतात, काय लागतं काय, त्यांच्यासाठी सेफ्टी ठेवलेली आहे आम्ही. स्प्रे वगैरे मारतो आम्ही त्यांना. आणि सेफ्टी म्हणजे मेन तर मुली लांबून लांबून येतात, कधी आम्हाला लेट होतो, त्याच्यामुळं मी स्वतः त्यांचं काळजी घेऊन मी आपल्या पथकातील काही मेन मुलं आहेत त्यांना घरपर्यंत पोचवायची आम्ही काळजी घेतो. त्याच्यानंतर अजून भरपूर असे काही आहेत त्याच्यामध्ये की आता सांगायला तर भरपूरच आहे, पण मुली येतात ते आम्हाला खूप चांगलं वाटतं. त्यांच्यासाठी आम्ही आज खूप हेल्प करतो त्यांना पण. आणि त्या पण मुली कुणाचं सुख दुःख असो, कोणाचं लग्न वगैरे असो, एकजुटीने dahihandi संपली याचा अर्थ असं नाही की नाही संपली, त्या खूप एकजुटीने मुली राहतात आणि सर्व काय कार्यक्रम असतात शेवटपर्यंत ते पार पाडतात. आणि ही एकजुटी त्यांची वर्षभरांची जी असते ते एक महिन्यामध्ये ते अशा दाखवतात की आम्ही एकदमच क्लोज आहेत म्हणून, असं फॅमिली सारखं.
फॅमिली एक. जसं की आपण पाहिलं, मुली दहीहंडीचे थर रचण्यासाठी गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून सतत सराव करतायत, लागतायत, धडपडतायत, बऱ्याचशा गोष्टी घडतायत. पण एक आवड असते माणसामध्ये आणि ती आवडच या सर्व मुली ज्या होत्या इथे आता ह्या ठिकाणी त्या जपण्याचं काम करतायत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या सर्व मुलींकडून महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ते महत्वाचं काम जे आहे ते जपण्याचं काम होतंय. त्याच्यामध्ये बरेचसे संकट येतात, बऱ्याचशा समस्यांना त्या तोंडही देतात. आणि बघायला गेलं तर ह्या रणरागिणी ज्या आहेत त्या आपला जो उत्सव आहे, जो आपला सण आहे ते जोपासण्याचं काम करत आहेत. जसं आता इथल्या यांच्या कोचने देखील सांगितलं की मुलींकडून बऱ्याचशा गोष्टी करण्यात येतात, पथकही त्यांना त्याचप्रमाणे सहकार्य करते, शासनाकडून देखील त्यांना मदत देण्यात येते. आणि मुळात महत्वाची गोष्ट अशी की शासनाकडून ह्या सर्व गोष्टींबाबत एक प्रकारे आढावा घेतला जातो ज्यावेळेस ह्या महिला दहीहंडी पथक ज्यावेळेस दहीहंडीच्या दिवशी थर रचण्यासाठी उभ्या राहत असतात. त्याच्यामुळे सण जवळ येत चाललाय, सराव जोमात आलेला आहे आणि या सर्व गोष्टी आता आपल्याला काही दिवसातच पाहायला मिळणार आहे. हा थरार जो आहे तो आपल्याला प्रत्यक्ष अनुभवायला मिळणार आहे आणि हा जो थरार असणार आहे तो तुम्हाला my mahanagar मानिनीवरती देखील पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे ह्या संदर्भातले आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि असे सण उत्सव असतील किंवा इतर काही गोष्टींचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्या my mahanagar manini या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच जर का आपल्याला असे आणखी काही व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण आमच्या my mahanagar manini या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच dahihandi विशेष जो काही महिला पथकाचा हा व्हिडिओ होता तो आवडल्यास त्याला लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा. धन्यवाद.